नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती 2025 पद मित्रांनो गृहपाल आणि अधीक्षक प्रश्नपत्रिका संच क्रमांक 28 मध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असेल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, ऑलिम्पिक पदक जिंकणारी कोण भारताची पहिली महिला नेमबाज ठरलेली आहे? ऑलिम्पिक पदक जिंकणारी कोण भारताची पहिली महिला नेमबाज ठरलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे मनु भाकर हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, 2024चा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? 2024चा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे डॉक्टर सुधा मूर्ती यांना 2024चा लोकमान्य टिळक पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, अनाथ या शब्दाचा खालपैकी समानार्थी शब्द कोणता आहे? अनाथ या शब्दाचा खालपैकी समानार्थी शब्द कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे पोरका हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, मुखातून निघणाऱ्या मूल ध्वनींना काय म्हणतात? मुखातून निघणाऱ्या मूल ध्वनींना नेमके काय म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे वर्ण असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, भारतीय नौदलाची पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट कोण बनलेली आहे? भारतीय नौदलाची पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट ही कोण बनलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अनामिका राजीव. काय मित्रांनो, अनामिका राजीव ही भारताची नौदलातील पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट बनलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, पदावर असताना मृत्यू पावलेले भारताचे राष्ट्रपती कोण? पदावर असताना मृत्यू पावलेले भारताचे राष्ट्रपती हे कोण होते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे डॉक्टर झाकीर हुसेन. हे काय होते मित्रांनो, पदावर असताना मृत्यू पावणारे हे राष्ट्रपती ठरलेले आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, ज्वाला आणि फुले हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा आहे? ज्वाला आणि फुले हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे बाबा आमटे यांचा ज्वाला आणि फुले हे काव्यसंग्रह आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, महाराष्ट्रात छोडो भारत चळवळीच्या काळात प्रतिसरकारची स्थापना कोठे करण्यात आली होती? महाराष्ट्र छोडो भारत चळवळीच्या काळामध्ये प्रतिसरकारची स्थापना कोठे करण्यात आली होती?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे सातारा या ठिकाणी करण्यात आली होती. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, भाजीपाला घेऊन बाबा घरी आले औद्योगिक शब्दाचा समास ओळखायचा आहे. भाजीपाला घेऊन बाबा घरी आले औद्योगिक शब्दाचा आपला समास ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे समाहार समास. काय मित्रांनो? समाहार समास हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, मुख्यमंत्री व त्यांचे मंत्रिमंडळ डॅश डॅशला जबाबदार असते. मुख्यमंत्री व त्यांचे मंत्रिमंडळ हे डॅश डॅशला जबाबदार असते. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे विधानसभेचे जबाबदार असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, पैशापेक्षा माणूस मोठा या वाक्यातील पेक्षा कोणत्या शब्दयोगी अव्ययाचा प्रकार आहे? पैशापेक्षा माणूस मोठा या वाक्यातील पेक्षा कोणत्या शब्दयोगी अव्ययाचा प्रकार आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे तुलनावाचक हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, कवितेचे चरण म्हणताना आपण मध्येच काही अक्षरानंतर थांबतो, या थांबण्याच्या जागेला किंवा विरामचिन्हाला काय म्हणतात? कवितेच्या चरण म्हणताना आपण मध्येच काही अक्षरानंतर थांबतो, या थांबण्याच्या जागेला किंवा विरामचिन्हाला नेमके काय म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे यती असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, निळी क्रांती खालपैकी कशाशी संबंधित आहे? निळी क्रांती खालपैकी कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे मत्स्य उत्पादनाशी निळी क्रांती ही संबंधित आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, अन्ननलिकेची लांबी किती सेंटीमीटर असते? अन्ननलिकेची लांबी ही किती सेंटीमीटर असते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 25 सेंटीमीटर असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, तगा या शब्दसमूहातून काय स्पष्ट होते? तगा या शब्दसमूहातून काय स्पष्ट होते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे शेतकऱ्यांना मिळणारे शासकीय कर्ज हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, आबाबाबा किती मोठा साप आहे यातील आबाबाबा काय आहे? आबाबा किती मोठा साप आहे यातील अबाबाबा हे नेमके काय आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे केवळ प्रयोगी अवयव आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियापदवाचक शब्द म्हणजे होय. वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे होय. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे क्रियापद आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, तो नेहमीच भांडण करतो या वाक्याचा काळ कोणता आहे? तो नेहमीच भांडण करतो या वाक्याचा काळ आपल्याला ओळखायचा आहे.
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे रीती वर्तमान काळ आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, सचिनने शतक ठोकले या वाक्यातील कर्त्याची विभक्ती ओळखायची आहे. सचिनने शतक ठोकले या वाक्यातील क्रिया कर्त्याची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे यापैकी कोणतीही विभक्ती नाही. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, शेख हसीना यांनी कोणत्या देशाच्या पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला आहे? शेख हसीना यांनी कोणत्या देशाच्या पंतप्रधान पदाचा राजीनामा दिलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे बांगलादेश. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, माणदेशी माणसे या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? माणदेशी माणसे या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे व्यंकटेश माडगुळकर. हे काय मित्रांनो, माणदेशी माणसे या पुस्तकाचे लेखक आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, मूळ मराठी वर्णमालेत एकूण किती वर्णाची संख्या आहे? मूळ मराठी वर्णमालेत एकूण वर्णाची संख्या किती आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 48 आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये 1 ऑगस्ट रोजी कोणता दिन साजरा करण्यात येतो? महाराष्ट्र राज्यामध्ये 1 ऑगस्ट रोजी कोणता दिन साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे महसूल दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, आमची तारा आता कॉलेजात जाते या वाक्यातील अधोरेखित नाम कोणत्या प्रकारचे आहे? आमची तारा आता कॉलेजात जाते या वाक्यातील अधोरेखित नाम कोणत्या प्रकारचे आहे? ऑप्शन क्रमांक 2, सॉरी, ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे विशेषण नाम आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा 2024मध्ये भारताचा नीरज चोप्रा याने कोणते पदक जिंकलेले आहे? पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा 2024मध्ये भारताच्या नीरज चोप्राने याने कोणते पदक हे जिंकलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे रौप्य पदक जिंकलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, तेलंगणा राज्याचे पहिले मुख्यमंत्री डॅश आहेत. तेलंगणा राज्याचे पहिले मुख्यमंत्री डॅश हे आहेत. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे के चंद्रशेखर राव. हे काय मित्रांनो, तेलंगणा राज्याचे पहिले मुख्यमंत्री आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, जागतिक पर्यावरण दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक पर्यावरण दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 5 जून या दिवशी जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, दगडावरील रेघ या म्हणीतून काय प्रतीत होते? दगडावरील रेघ या म्हणीतून काय प्रतीत होते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे पक्का निर्णय हे प्रतीत होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, सार्क संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? सार्क संघटनेचे मुख्यालय हे कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक 1 4 म्हणजे काठमांडू या ठिकाणी सार्क संघटनेचे मुख्यालय आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, सुधाकर हे साप्ताहिक कोणी सुरू केले होते? सुधारक हे साप्ताहिक कोणी सुरू केले होते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे गोगा आगरकर यांनी सुधारक हे वृत्तपत्र म्हणजे साप्ताहिक सुरू केले होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, एकाच पिकाची वर्षानुवर्षे लागवड करणे म्हणजे काय होय? एकाच पिकाची वर्षानुवर्षे लागवड करणे म्हणजे काय होय? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे एक पीक पद्धत होय. काय मित्रांनो? एक पीक पद्धत होय. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, स्वातंत्र्य मंजूर पक्षाची स्थापना कधी करण्यात आली आहे? स्वातंत्र्य मजूर पक्षाची स्थापना कधी करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1936 साली ही स्वातंत्र्य मजूर पक्षाची स्थापना करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, इंडिया विन्स फ्रीडम या ग्रंथाचे कर्ते कोण आहेत? इंडिया विन्स फ्रीडम या ग्रंथाचे म्हणजे या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे मौलाना आझाद आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, इंद्रधनुष्यातील क्रमवारीतील पाचवा रंग कोणता आहे? इंद्रधनुष्यातील क्रमवारीतील पाचवा रंग हे कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे निळा रंग हा पाचवा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, महाराष्ट्र राज्याने ई गव्हर्नन्स धोरणासाठी कोणती समिती नियुक्ती केली आहे? महाराष्ट्र राज्याने ई गव्हर्नन्स धोरणासाठी कोणती समिती ही नियुक्ती केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे विजय भाटकर समिती ही नियुक्ती केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, बल मोजण्याचे एकक डॅश आहे. बल मोजण्याचे एकक हे डॅश आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे न्यूटन आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, गीत गोविंदा ही साहित्यकृती कोणाची आहे? गीत गोविंदा ही साहित्यकृती कोणाची आहे?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे जयदेव यांची आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, संस्कृत भाषेतील उपसर्ग ओळखायचा आहे. संस्कृत भाषेतील उपसर्ग आपला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे यथा हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, मानगंगा नदी ही डॅश डॅश नदीची उपनदी आहे. मानगंगा नदी ही डॅश डॅश नदीची उपनदी आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे भीमा नदीची ही मानगंगा उपनदी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, पारा या मूलद्रव्याची संज्ञा डॅश डॅश आहे. पारा या मूलद्रव्याची संज्ञा डॅश डॅश ही आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे Ag आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले 40 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.